ठाणे जिल्ह्यातील वांगणी गावात एका 7 वर्षीय मुलाला सर्पदंश झाला. या मुलाला त्याच्या आई-वडिलांनी आधी वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. तिथे उपस्थित कर्मचाऱ्यांनी या मुलाला पुढील उपचारांसाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यास सांगितलं. मात्र जाण्यापूर्वी रस्त्यात तुमच्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर त्याला तुम्हीच जबाबदार असाल असं लिहून घेत त्यावर मुलाच्या आईचा अंगठा घेतला. या संतापजनक प्रकारामुळे वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे. वांगणीत राहणाऱ्या ज्ञानेश्वर वाघ या 7 वर्षीय मुलाला सोमवारी सर्पदंश झाला. यावेळी त्याच्या आई वडिलांनी त्याला घेऊन वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात धाव घेतली. तिथे गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून या मुलाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यास सांगितलं. मात्र आमची गाडी बाहेर गेली असून ती रात्री 11:30-12 वाजता येईल असं सांगत ग्रामपंचायतीची रुग्णवाहिका हवी असल्यास 1000 रुपये द्यावे लागतील असं त्यांना सांगण्यात आलं. मात्र वाघ कुटुंब अतिशय गरीब असल्यानं त्यांनी ग्रामसेवकाकडून 200 रुपये उसने घेऊन चक्क ट्रेनने मुलाला उल्हासनगरला आणलं. या सगळ्यातील आणखी एक धक्कादायक प्रकार म्हणजे ज्यावेळी या मुलाला वांगणीहून उल्हासनगरला पाठवण्यात आलं त्यावेळी वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून एका कागदावर रस्त्यात तुमच्या मुलाचं काही बरं वाईट झाल्यास तुम्हीच जबाबदार असाल असं लिहून त्यावर मुलाच्या आईचा अंगठा घेण्यात आला. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची काहीच जबाबदारी नाही का असा प्रश्न यानंतर उपस्थित झाला आहे. सध्या या मुलावर उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती सुधारत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
हाँ, ज्ञानेश्वर वाघ बोल के 7 साल का एक बच्चा कल रात को 10 बजे सेंट्रल हॉस्पिटल में एडमिट किया गया था, वांगनी से रेफ़र। उसकी हमने उसको आने के बाद जो हम ट्रीटमेंट देते हैं ASC vial, वो हमने स्नेक बाइट का जो इंजेक्शन रहता है वो दिया है। और अभी जो पेशेंट की कंडीशन है वो स्टेबल है और पेशेंट अच्छे से खा पी रहा है और वो बैठ रहा है मतलब। और बाकी उसको कोई भी जैसे हम न्यूरोटॉक्सिक जो ये रहते हैं सिम्टम्स, वैसा कुछ भी नहीं आया है उसको।
जेव्हा आम्ही घरी होतो त्या टायमाला मुलगा आमचा मालावर होता, खेळायला आला होता. तेव्हा साप चावला ना, दवाखान्यात गेलो होतो आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आमच्या वांगणीला. तर त्या मॅडमनी काय बोलल्यात, आम्ही इंजेक्शन देतो आणि तिथून तुम्ही बोलतो पुढे घ्या उल्हासनगरला. तर आम्ही बोललो का बोललो आमच्याजवळ पैसे नाही आहेत, पैसे नाहीत बोललो, रिक्षा भाडा पण नाही का आणि तिकीट भाडा पण नाही आपला ट्रेनचा. तर बोलतो काहीतरी करा बोलतो, 11-12 वाजतील बोलतो गाडी यायला.
हं,
मग बोललो आम्ही कसं जावं, बोललो पैसे नाही आहेत आमच्याकडं.
हं,
तर मग गरम सेवक आहे ना, गरम सेवकने 200 रुपये दिला आम्हाला गाडी भाडा म्हणून.
हं, हं,
मग त्याच्यामुळे मग ते आम्ही यात मग मॅडमला एवढं पण बोललो आम्ही, जास्ती काय कमी झालं तर तुम्ही बोललो जखमदारी तुम्ही घ्या, एवढं पण बोललो आम्ही.
हं. मग?
तर मॅडम बोलतात तुम्ही आता गाडीला तर बोलतो टाईमच होणार आहे, मग तुम्ही बोलतो ट्रेनलाच जा.
हं.
मग मी ते 200 रुपये आम्हाला गरम सेवकने दिलं, आम्ही तसंच मग इकडं आलो, ट्रेनने आलो.
कशाने आले तुम्ही?
तुमच्याकडून काय लिहून घेतलं त्या लोकांनी तुमचा अंगठा घेतला?
ते आमच्यावर जोखमदारी टाकली त्याई.
हं.
हां, म्हणजे अंगठा घेतला म्हणजे त्या आमच्यावर जोखमदारी टाकलं, तुमचं काय झालं तर तुमच्यावरच जोखमदारी होईल म्हणजे असं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.